बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
25 फेब्रुवारी रोजी खरवते दहिवलीमधील शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालयाच्या गोविंदराव निकम क्रीडा नगरीमध्ये नव्याने साकारण्यात आलेल्या सीझन बॉल क्रिकेट मैदानाचं आंतरराष्ट्रीय क्रिकेट व कोलकाता नाईट रायडर्स संघाचे आघाडीचे खेळाडू रिंकू सिंग व व्यंकटेश अय्यर, सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष व चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम व भारतीय क्रिकेट संघाचे माजी यष्टीरक्षक चंद्रकांत पंडित यांच्या हस्ते संपन्न झालं. या मैदानाच्या माध्यमातून कोकणातील असंख्य नवे खेळाडू घडवण्याचे ध्येय आमदार शेखर निकम यांनी उराशी बाळगून गेल्या काही वर्षांपासून या मैदानाचं काम हाती घेतलं. कोकणातील क्रिकेटपटूंना रणजी दर्जाचं मैदान मिळावं, जेणेकरून हे तरुण क्रिकेटला एक नवी दिशा देऊ शकतील, हा प्रमुख उद्देश आमदार शेखर निकम व चंद्रकांत पंडित यांनी ठेवला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.